धुळे पोलिसांचा ए I pattern तीनशे सदतीस किमी पाठलाग करत वाशिमच्या मेडशीतून चोरीचं वाहन जप्त, तीन आरोपी जेरबंद. धुळे तालुका पोलिसांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करत वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथून डीजे वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पथकाने ही हायटेक कामगिरी केली व नेर शिवारातून चोरी झालेल्या वाहनाचा शोध घेण्यासाठी धुळे तालुका पोलिसांच्या पथकाने एकोणसाठ सीसीटीव्ही कॅमेरे आणि ए आय ॲपचं सखोल तांत्रिक विश्लेषण केलं. या पथकाने सलग बहात्तर तास न झोपता तीनशे सदतीस किमीचा प्रवास करत मेडशी येथून तीन आरोपीच्या मुसक्या आवळल्या व वाहन जप्त केले. सध्या पोलीस हवालदार दिनेश देवरे या गुन्ह्याचा पुढील तपास करत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station तपास पथक अ, टीमने अतिशय चांगली कामगिरी करत एक अ, बँड ठेवलेली अ, मोठी फोर व्हीलर ट्रक ही वाशिम जिल्ह्यात जवळपास साडेतीनशे किलोमीटर प्रवास करून बहात्तर तास न थ- अ, झोपता, न आराम करता तांत्रिक तपासाचा अतिशय अ, चांगला मेळ घालत, ज्याच्यामध्ये ए I technology आहे, तसंच पारंपरिक तपास आहे, अशा पद्धतीने तपास करून अ, सदरचे चोरीला गेलेले वाहन जप्त करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये अ, तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक दहा अकरा पंचवीस रोजी अ, गुन्हा नंबर सहाशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये आता अ, गेलेला मुद्देमाल म्हणजे एक अ, टाटा कंपनीची ट्रक, त्याच्यात बँड बँड आणि डीजेचे साहित्य ठेवलेले असं जप्त करण्यात आलेलं आहे आणि याच्यात एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने अ, तपास टीमने काम केलेले आहे. धन्यवाद.